लोकसभेच्या निवडणुकीमध्ये खोटारडेपणा केला, कधीही एकोणीसशे अठ्ठेचाळीस पासून विचार केला नाही. पासष्ट पासष्ट वर्ष सरकार चालवले. राहुल गांधींनी हा विचार केला पाहिजे की पासष्ट वर्ष सरकार चालवल्यानंतर तुमच्या मनात का आलं नाही की अठरा पगड जाती, बारा बलुतेदार, सव्वीसशे शहाऐंशी ओबीसी समाजाच्या जातीला जाती जनगणना केली पाहिजे का? आपण त्या ठिकाणी ओपन कॅटेगरीमधल्या लोकांची जनगणना नाही केली पाहिजे? अजूनही समाजामध्ये, सर्वच समाजामध्ये एक व्यक्ती खूप करोडपती आहे, सर्वच समाजामध्ये दुसरा व्यक्ती कमजोर आहे. म्हणजे या समाजातला कमजोर व्यक्ती शोधणे, सर्व समाजामधला, या देशामध्ये जेवढे समाज आहे त्या प्रत्येक समाजातला कमजोर व्यक्ती शोधणे आणि तो जातनिहाय जनगणनेच्या याच्यामध्ये आणून सामाजिक समता निर्माण करण्याचं काम माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी केलं. सुवर्ण अक्षराने लिहिला जाईल, ऐतिहासिक दिवस आहे कालचा. मोदीजींनी आज या देशाला जी ताकद दिली, म्हणजे फक्त भाषणापुरते बोलायचे लोक. आता मी तर कालपासून वाट बघतोय, एक नेता काँग्रेसचा, एक नेता शरद पवार साहेबांकडला, उद्धव ठाकरेकडला, ज्यांनी गरड उघड ओरडले होते की जाती जनगणना करा, जाती जनगणना करा, जाती जनगणना करा, आणि लोकांना कन्फ्युज केलं होतं. आज एक नेता नाही आहे मोदींचं अभिनंदन करायला. मोठ्या मनाने अभिनंदन केलं पाहिजे. कुठे गेले वडेट्टीवार, कुठे गेले नाना पटोले, कुठे गेले शरद पवार, उद्धव ठाकरे? जरा या अभिनंदन करा. कधी कधी माणसाने मोठं मोठं मन केलं पाहिजे. जर काँग्रेस सरकार असतं आणि मी भाजपचा लीडर असतो तर मी भाजपने अभिनंदन केलं असतं. मोठ्या मनाने सामाजिक जीवन जगलं पाहिजे, मोठ्या मनाने राजकारणात राहिलं पाहिजे. पण आज त्यांना हे माहिती आहे दोन हजार सत्तावीसला जनगणना होणार, सर्व आता जातीय जनगणना होणार, तरी विचारतात ते आम्हाला केव्हा होणार आहे. तुम्ही काहीच केलं नाही, साठ साठ वर्ष सरकार चालवले आणि आता मोदीजींनी या देशातल्या जवळपास पाच हजाराच्या वर जाती समाजाला जातीय जनगणना करून न्याय दिलेला आहे. मोदीजींनी या देशाला स्थैर्य देण्याचं काम केलेलं आहे आणि समाजाच्या शेवटच्या गरीब माणसाला न्याय देण्याचा प्रयत्न केला.
सर, हिंदी में बताइए, राहुल गांधी ने।
मराठा समाजाचा मराठा समाजाचा आरक्षण
मी महाराष्ट्रातल्या एक लाख एकशे शहाऐंशी बूथवर आमचे भारतीय जनता पार्टीची जी कमिटी आहे, बूथवर कमिटी आहे, एक लाख एकशे शहाऐंशी बूथवर भाजपाच्या कमिटी आहेत, त्या सर्व कमिट्या मोदीजीच्या अभिनंदनाचा प्रस्ताव पारित करतील. मोदीजींनी जातनिहाय जनगणनेचा निर्णय घेतल्याबद्दल आणि महाराष्ट्रातले बाराशे ऐंशी मंडळ स्तर आहे भाजपाचे, त्या ठिकाणी अभिनंदन ठराव आम्ही पारित करू. मी माननीय जयकुमार गोरेजींना विनंती केली आहे, माननीय एकनाथ शिंदेजींना विनंती करणार आहे की बार ज्या सत्तावीस हजार ग्रामपंचायती आहे त्या सर्व ग्रामसभेमध्ये मोदीजींच्या अभिनंदनाचा ठराव प्रस्ताव त्या ठिकाणी मंजूर होऊन आम्ही मोदीजींना पाठवू की राज्यातल्या सर्व ग्रामसभेनी मोदीजींचं अभिनंदन केलं आहे.
मराठा समाजाला कुणबी.